श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
प्रभाते मनी राम चिंतीत जावा, पुढे वैखरी राम आधी वदावा। सदाचार हा थोर सोडू नये तो, जनी तोचितो मानवी धन्य होतो. श्रीराम. या चार ओळींचा सरळ अर्थ म्हणजे सकाळी देवाचं नाव घेऊन उठायचं. आपल्या तोंडात देवाचं नाव सारखं आलं पाहिजे. आपण कायम चांगलंच काम केलं पाहिजे. असा माणूस सगळ्यांना आवडतो. कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तु गोविंद, प्रभाते करदर्शनम. हा श्लोक सकाळी झोपेतून उठताच आपण गादीत बसूनच म्हणतो. कालची रात्र गेली, आजचा नवा दिवस सुरू झाला, म्हणून आपण पहिला नमस्कार देवाला करतो, हो ना? आणि समुद्रवसने देवी पर्वतस्तनमंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे हा पुढचा श्लोक म्हणून आपण जमिनीला नमस्कार करतो, कारण याच जमिनीवर दिवसभर उभं राहून आपण सगळी कामं करणार असतो. तुम्ही मुलं शाळेत जाता, ग्राउंडवर खेळता, मोठी माणसं त्यांची कामं करतात, शेतकरी शेतात धान्य, तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी, फळं, फुलं पिकवतो, ते सगळं जमिनीवर उभं राहूनच. पण असं का करायचं? तुला आई आजी सांगते ना, कशालाही पाय लावायचा नाही आणि चुकून लागला तर नमस्कार करायचा. आपण जमिनीवर उभं राहणार म्हणजे पाय लागणार ना, म्हणून नमस्कार करायचा तिला प्रथमच. सगळं सकाळचं आवरून तुम्ही मुलं शाळेत जायला निघालात की देवाला नमस्कार करता ना? देवाचं नाव घेऊन कामाला सुरुवात केली की आपल्याला छान वाटतं ना, म्हणून. तसंच दिवसभर देवाचं नाव डोक्यात ठेवलं, तोच विचार केला की आपल्या हातून चूक होणारच नाही. होमवर्क करायचा राहिला, शाळेत वही नेली नाही तर चालेल का? अशी चांगली कामं लक्षात राहण्यासाठी आपण आनंदी खुश असायला हवं ना. चांगला विचार करत राहिलो तर सगळी कामं नीट होतात. सकाळी लवकर उठून आपलं रोजचं वेळेवर आवरावं, आपल्या शाळेच्या खेळायच्या वस्तू जागेवर ठेवायच्या, कपड्यांच्या घड्या घालून ठेवायच्या, शाळेतून आलं की बूट जागेवर ठेवून मोजे रुमाल धुवायला टाकायचे, हातपाय स्वच्छ धुवून जेवायला बसायचे. असं सगळं शहाण्यासारखं वागलं की आई खुश आणि देवबाप्पाही खुश. जय जय रघुवीर समर्थ.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम.